नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी मतदारसंघातील विशेष करून कुन्नूर, मांगूर, बारवाड, शिवापूरवाडी येथील तुम्ही सर्व कार्यकर्ते व जनतेने मला 3 वेळा निवडून देऊन आशीर्वाद दिला आहात, तेव्हा मी व अण्णासाहेब जोल्ले तुम्हाला व निपाणी मतदारसंघाला शेवटच्या श्वासापर्यंत विसरणार नाही, असे उद्गार आमदार शशिकला जोल्ले यांनी कुन्नूर मांगूर रस्त्याच्या संरक्षण भिंत बांधकाम शुभारंभ प्रसंगी बोलताना काढले. कुन्नूर मांगूर रस्त्याच्या कडेने काही ठिकाणी संरक्षण कठडे बांधण्यासाठी माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांनी आपल्या विशेष प्रयत्नाने PWD खात्याकडून 1 कोटी रुपये निधी मंजूर केला असून या निधीतून या संरक्षण भिंत बांधण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. यावेळी आमदार शशिकला जोल्ले यांनी वरील उद्गार काढले. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की कुन्नूर मांगूर दरम्यान दूधगंगा नदी असून महापूर काळात सर्वत्र पाणी येऊन जागोजागी रस्ता खचून अपघात होण्याचा संभव होता. ही अडचण लक्षात घेऊन आम्ही या ठिकाणी संरक्षण भिंत बांधण्यासाठी निधी मंजूर करून आणला व या कामाचा शुभारंभ करण्यात आल्याचे सांगून मी मला आमदार म्हणून समजत नाही, कारण सर्व जनतेने मला निवडून दिले आहे, तेव्हा जनतेची सेवा करणे माझे कर्तव्य आहे, म्हणून मी सेवक समजून आपली व निपाणी मतदारसंघाची सेवा करत असल्याचे सांगितले. प्रारंभी उपस्थित महिला वर्गाच्या हस्ते पूजन करून व विजय पाटील जाधव, प्रदीप चौगले, अभय निर्वाणे, स्वप्नील माने, कुमार बन्ने यांच्यासह अन्य मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कामाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर स्वागत सुनील चौगले व प्रास्ताविक भैरव पाटील यांनी केले. यावेळी रुपाली व सुधाकर पाटील, सुधाकर चौगले, मांगूर भाजप कार्यकर्ते व कॉन्ट्रॅक्टर रितेश पाटील यांच्या वतीने आमदार शशिकला जोल्ले यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भागोजी धनगर, प्रदीप चौगले, रुपाली चौगले, सुरेश सांगवडे, साताप्पा खोत आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी तालुका पंचायत सदस्य सुनीता कनांगले, रामचंद्र कोळी, सुधाकर चौगले, रेखा हेगडे, पवन पाटील, डॉक्टर बाबासाहेब चौगले, संजय देसाई यांच्यासह कुन्नूर, शिवापूरवाडी, गजबरवाडी, मांगूर, बारवाड येथील भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी आभार किरण माने यांनी मानले. SB न्यूजसाठी शीतल चौगले, कुन्नूर.
हा आमदार म्हणजे आम्ही एक सेवक आहे. आपण आपल्या मतदारसंघाचा सेवक आहे, मी तरी मानलोय. कारण आपल्या देशाचे प्रधानमंत्री लाडके नरेंद्र मोदीजी त्यांनी पहिल्यांदा शपथविधी घेतली आणि पार्लमेंटमध्ये जात्या वेळेला त्या पार्लिमेंटाच्या हुंबऱ्याला त्यांनी माथं टेकून नमस्कार केला आणि त्या नमस्कार करून आत गेल्यानंतर पहिलं भाषण होतं त्यांचं. आणि आज पण आम्हाला सगळ्यांना आठवण आहे, मला वाटतं सगळ्यांना आठवण आहे की पहिल्या भाषणामध्येच त्यांनी सांगितलं, मी ह्या देशवासियांचा प्रधानमंत्री म्हणून तुम्ही समजून घेतलाय, मी प्रधानमंत्री असेन प्रोटोकॉल प्रमाणे, परंतु मी खरं म्हटलं तर मी माझ्या भारत मातेच्या प्रधान सेवक आहे म्हणून त्यांनी एका पहिल्या भाषणामध्ये सांगितलं होतं.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.